पंढरपूरले हो, आतापासून नका करा. यदा कदाचित जर का ती पंढरपूरला गेली ना, तो रोजच्या तिनं दिवसभराच्या तीन चार साड्या जरी बदलल्या ना, पंढरपूर येईपर्यंत, इकडे घरी येईपर्यंत आणखी घरी कितीतरी असतील, एवढ्या साड्या आहेत तरी माझ्या घरची म्हणते मला साडीच घेतली नाही. काय पण जुना काळ होता बाबा, दोन साड्या मिळत होत्या, म्हाताऱ्यांना एकच शर्ट. योगायोग असा झाला, मुलं जॉबला निघून गेले. पोरीच्या बापाला असं वाटलं की इवाई बोला बोलवून घेऊ आपल्या घरी, चार दोन दिवस राहतील, दोन दिवस राहतील, पाहूनपणाने निघून जातील. जुना काळ होता म्हणून. आता जर गावाला जातो म्हणलं ना महाराज, जेवण करण्याची साडी वेगळी, हळदीची वेगळी, लग्न लावण्याची वेगळी, नवरी वाटी लावायची वेगळी, का नाही रडायची वेगळी, अशा अनेक साड्या आहे का नाही बदलल्या जातात. जुना काळ होता, सगळं घरूनच घेतल्या जाते. तोंडाले पावडर लावायची ते सोबतच, आरसा कंगवा सोबतच, का नाही. एवढ्या साड्या एवढे कपडे या भोप्याच्या डोक्यावर हे उलची पर्स पावडरची कंगव्याची पर्स घेऊन हे फक्त चालते का नाही. हा एक काळ आहे बाबा, आधुनिक काळ, पण जुना काळ वेगळा होता. इवाई बुवाने बोलावलं म्हणून चला गेलंच पाहिजे म्हणून म्हाताऱ्यानं आंघोळ केली, म्हाताऱ्यानं आंघोळ केली, ओलं लुगडं होतं ते वाळू घालून दिलं, त्यानं सुद्धा धोतर होतं ते वाळू घालून दिलं, दोघंही निघाले आणि आले. तो जुना काळ होता महाराज. इवाईबो आल्यानंतर आदर सत्कार सर्व त्या ठिकाणी केल्या गेला. आणि जुना काळ होता, परिस्थित्या नव्हत्या का नाही. पहिला दिवस त्या त्या दिवशी भागून गेला. पण बुड्याले घरचा बुडा जो होता, पोरीचा बाप, तो विचारात पडला की उद्या पाहुणचार करा लागते बुवा, पण कशाचा पाहुणचार करायचा, बुडीची माझी काही भेट झाली नाही अजून, येवाई बुवाच्या इनीच्या समोर जायचं तरी कसं आणि तिच्या समोर पाहुणींसमोर विचारायचं कसं. म्हणून बुडा चुई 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 करत होता. तो दिवस निघून गेला तसा. दुसरा दिवस उजाडला आणि तो दिवस उजाडल्यानंतर बघा मग संडासाची म्हणजे हागंदारी मुक्त गाव काही झाले नव्हते. येवाई बुवाला मग त्या ठिकाणी तमरेट भरून दिलं. शब्द माहित आहे ना तुम्हाला? हे जुन्या काळातले शब्द आहे. तमरेट भरून द्यायचे लोक पाहुणे, तमरेट भरून दे रे, नाही का. मग त्याला तमरेट भरून दिलं, ते बाहेर दिशेला निघून गेला. आणि पाहुणा बुडा बाहेर दिशेला निघून गेल्यानंतर इकडे काय झालं, घरात इनबाईची झाली आंघोळ, पण साडी काही आणली नव्हती, म्हणून या बुडीनं घरचीच साडी दिली. हे घ्या तुम्ही नेसा, मी तुमचं लुगडं वाळू घालून देतो. आणि ते बसली त्या ठिकाणी. या घरच्या बुडीला काहीतरी काम पडलं, ती शेजारींकडे निघून गेली. आणि या बुड्याला वाटलं, गड्या आता पाहुणे गेले बाहेर, आता आपली बुडी जर एकटी असेल तर आपण जाऊ आणि तिला विचारू कशाचा पाहुणचार करायचा, गुलाबजाम करतं का बासुंदी करतं का पुरणपोळ्या करतं असं विचारू. म्हणून बुड्यानं त्या ओस त्या जी बैठक होती त्या बैठकीतून असं अलगद घरात पाहिलं असं बारीक, आणि ते पाहुणीन बुडी शेव घेऊन अशी बसेल होती. आणि साडी कोणाची नेसेल होती, घरच्या बुडीची.
म्हणून हा म्हणे गड्या आपलीच बुडी आहे, पाहुणी काही नाही. मग ते बिनधास आलं. अय अय अय, मी काय म्हणून राहिलो तुले? आता ते पाहुणीन काय बोलिलो? पाहुणचार कशाचा करायचा? बैरी झाली का? पाहुणचार कशाचा करायचा? आता ते पाहुणीन काय सांगेलो? सांगणं लवकर काय युवा का विचारू तुले? हा, पाहुणचार कशाचा ते काय म्हणतील, याच्या घरी काहीच नाही वाटते सर. हा, म्हणून आता वक्तावर विचारून राहिला, काय करायचं सांग. ते सांगेस ना महाराज, ते काय सांगणार पाहुणे? बुडा तपलं ते जुन्या काळातलं बुडं होतं, ते काही आताच नव्हतं बायकोचं ऐकणारा. त्याला आला राग, आली वाटतं गळ्या मार खायावर. आणि केली ना बाई वरे हो, जशी बाई वरे केली सांगता का नाही? ते पाहुणीन काय सांगेल, तिनं बिचारीनं भेत भेत हात हालत लट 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 आणखी असा शेव घेतला पुढे आणि घेतला वळून पुढे. सांग लवकर असं म्हणता बरोबर माले वाटते मार खाला. घेतले बाई केली मागून, जो मारला का नाही सपाटा इनीच्या पाठीवर. इनबाईनं पदर असा मांग केला आणि ते युवायाच्या तोंडाकडे पाहिलं. जसं तोंडाकडे पाहिलं, जो युवाई पळाला, अजून नाही आला, लासू गेला. हला विठ्ठल. आणि म्हणून महाराज म्हणतात, ऐसे भिन्न भिन्न साठे
केले प्रारब्धाने वाटे, केले प्रारब्धाने.